कर्क राशी फेब्रुवारी 2026. कर्क राशी, या महिन्यात तुम्ही सुज्ञ निर्णय कौशल्य आणि तीक्ष्ण मनाने तुमच्या मार्गात येणाऱ्या कोणत्याही अडथळ्यांवर मात कराल. महिन्याच्या मध्यापासून नशीब तुम्हाला साथ देईल, तुमचे धैर्य वाढवेल. तुमच्या राजकीय कारकिर्दीत किंवा सरकारी कामात तुम्हाला चांगले यश मिळेल. करिअरच्या बाबतीत हा महिना खूप फलदायी असेल, जिथे तुम्ही 13 फेब्रुवारीपर्यंत नवीन व्यवसाय सुरू करू शकता किंवा सरकारी नोकरी मिळवू शकता. तुमचे बॉस आणि वरिष्ठांकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल, ज्यामुळे प्रमोशन आणि करिअरमध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर हा महिना नवीन भूमिकेसाठी आशादायक संधी घेऊन येईल. तुमच्या व्यवसायाच्या ऑर्डर जास्तीत जास्त करण्यासाठी तुमचे जाहिरात आणि पोहोच प्रयत्न वाढवा. तथापि 23 फेब्रुवारीनंतर कोणत्याही जुन्या नोकरीच्या ऑफर स्वीकारणे किंवा नवीन भागीदारी करणे टाळा. अनावश्यक ताण टाळण्यासाठी कामाच्या ठिकाणी तुमचे भावनिक आणि राजकीय विचार कोणाशीही शेअर न करणे चांगले. कुटुंबाच्या बाबतीत या महिन्यात तुमच्या कुटुंबाकडून तुम्हाला मोठा पाठिंबा मिळेल, ज्यामुळे तुम्हाला घरातील कामे पूर्ण करण्यास मदत होईल. तुम्ही घरी एखादे धार्मिक कार्यक्रम आयोजित करू शकता, ज्यामुळे वातावरणात शांती आणि सुसंवाद निर्माण होईल. तथापि 13 फेब्रुवारीपासून तुमच्या भावंडाशी मतभेद होण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या बाबतीत या महिन्यात मीन राशीतील शनी हा संवेदनशीलता वाढवू शकतो, ज्यामुळे सीमा दुर्लक्षित केल्यास तुम्हाला थकवा येण्याची शक्यता वाढते. पचन, आरोग्य व झोपेच्या पद्धती आणि भावनिक संतुलनासाठी विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. दररोज सौम्य व्यायाम व योग हे रुटीन आवश्यक आहेत. या महिन्यात कुंभ राशीतील 4 ग्रह मानसिक अस्वस्थता वाढवू शकतात. या महिन्यात पोटाचे संसर्ग टाळण्यासाठी तुमच्या आहाराची काळजी घ्या आणि त्वचेच्या कोणत्याही समस्यांसाठी डॉक्टरांचा सल्ला घ्या. या महिन्यात तुम्ही घरगुती जीवनात रस घ्याल, ज्यामुळे महिन्याच्या उत्तरार्धात तुमचा ताण कमी होईल. शैक्षणिक बाबतीत हा महिना पाहिला असता विद्यार्थ्यांसाठी हा महिना सरासरीपेक्षा चांगला असेल. या महिन्यात तुम्हाला नामांकित महाविद्यालये आणि संस्थांमध्ये प्रवेश मिळेल. मानसशास्त्र, वैदिकशास्त्र, वित्त अभ्यासाशी संबंधित विषयांना प्राधान्य दिले जाईल. जर तुम्हाला खेळांमध्ये रस असेल तर तुमच्या प्रयत्नांसाठी आणि कामगिरीसाठी तुम्हाला पुरस्कार आणि मान्यता मिळेल. जर तुम्ही कोणत्याही विषयाबद्दल गोंधळलेले असाल तर 23 फेब्रुवारीनंतर तुमच्या वरिष्ठांचा सल्ला तुम्हाला फायदेशीर ठरेल. आर्थिक बाबतीत हा महिना पाहिला असता या महिन्यात तुमची आर्थिक स्वप्ने पूर्ण होतील आणि तुम्ही तुमच्या घरासाठी लक्झरी वस्तूंवर पैसे खर्च कराल. हा काळ 23 फेब्रुवारीपर्यंत दीर्घकालीन शेअर बाजारातील गुंतवणुकीला अनुकूल राहील, ज्यामुळे मोठा नफा होईल. तुम्ही प्रवासाच्या योजनांवर आणि धार्मिक कार्यात पैसे खर्च कराल, ज्यामुळे तुम्हाला समाधान मिळेल. या काळात मोठ्या प्रमाणात पैशाचा ओघ येईल, परंतु अनावश्यक वस्तू आणि खरेदीवरील खर्चामुळे तुमची बचत कमी होऊ शकते. त्यामुळे शहाणपणाने खर्च करण्यावर लक्ष केंद्रित करा. कर्क राशीतील गुरुची ग्रहस्थिती दीर्घकालीन आर्थिक कर्ज, विमा आणि वारसा हक्काने मिळालेल्या संसाधनाकडे लक्ष देण्याची आवश्यकता असू शकते. मिथुन राशीतील गुरु वक्री जुन्या भूतकाळातील चुका दुरुस्त करण्याचा सल्ला देतो. तसेच कुंभ राशीतील बुध, शुक्र, सूर्य आणि मंगळाचे भ्रमण पैशाच्या बाबतीत व्यावहारिक दृष्टिकोन बाळगण्यास भाग पाडेल. या कर्क राशीच्या मासिक राशीफलानुसार धोकादायक गुंतवणूक टाळण्याची आणि कर्ज फेडण्यावर लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे.